नमस्कार मित्रांनो, मी शुभम पवार. मित्रांनो, 50,000 रुपये अनुदानाची पहिली यादी जी आहे ते जाहीर झालेली आहे आणि त्यानंतर KYC सुद्धा सुरू आहे. तर तुम्ही लिस्टमध्ये तुमचं नाव आलं असेल तर लवकरात लवकर आपली KYC करून घ्या. तुमची KYC जर झाली असेल तर तुमच्या आता बँक खात्यामध्ये 50,000 रुपये जमा होणार आहेत आणि त्या संदर्भातच महत्त्वाची अशी अपडेट आणि घेऊन आलेलो आहे. त्यासाठी तारीख फिक्स झालेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता, महाराष्ट्र DGIPRच्या तर्फे इथे ट्विट करण्यात आलेलं आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पीक कर्जाची नियमितपणे कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपयापर्यंत प्रोत्साहन योजनेचा शुभारंभ हा 20 ऑक्टोबरला म्हणजे येत्या 2 दिवसात जे आहे ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत होणार आहे, अशी माहिती सहकार मंत्री अतुल सावे यांची इथे माहिती दिलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता 20 ऑक्टोबरला आता याचा शुभारंभ होतोय. म्हणजे शेतकऱ्यांनी ज्यांनी ज्यांनी KYC केलेली आहे, आपले सरकार सेवा केंद्र किंवा बँकेमध्ये जाऊन ज्यांनी ज्यांनी लिस्टमध्ये नाव आलं होतं अशांनी KYC केली असेल तर त्यांच्या बँक खात्यामध्ये आता 50,000 रुपयाची रक्कम ही 20 ऑक्टोबरला जमा होणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट होती. तर आपल्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.